शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे यासाठी प्रहार नेते बच्चूभाऊ कडू यांची पुसदच्या गहूळी येथे शेतकरी चिंतन बैठक पार पडली. दरम्यान या चिंतन बैठकीत पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यात आली, तर त्रिकुटी सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत नाहीत, याचा अर्थ अजितदादांचं पक्षात काही चालत नाही, सरकारमध्ये ते शून्य आहे, असा घणाघाती टोला बच्चू कडू यांनी लगावलाय. अजित पवारांच्या हाती बजेट असलं तरी कोणाला तरी उपहार दाखविल्याशिवाय त्यांना ते वाचता येत नाही. ना सरकारमध्ये ना पक्षात अशी विचित्र अवस्था दादांची झाली आहे. सरकारला भिकारी केलंच, पण शेतकऱ्यांनाही भिकारी म्हणायला माणिकराव कोकाटे मागे पुढे पाहत नाही. कृषी मंत्री शेतकरी हिताचा नसावा हे दुर्भाग्य असल्याचेही बच्चू कडू यावेळी म्हणाले.
म- मला एक सांगा, या रमीतून कोणाचं भलं झालं? कोणा याच्या जाहिराती केल्या? सचिन तेंडुलकर जाहिराती समोर आले, इथले हिरो हिरोईन सगळे समोर आले आणि आमच्या सरकारले मोठ्या खुशीनं सांगतं का नऊ हजार कोटी रुपये आम्हाला टॅक्स भेटला आहे. तर थोडी शरम करा ना. हे जे नऊ हजार कोटी रुपये भेटले त्या रमीच्या खिशात एक लाख करोड गेले. कोणं घातले हे? कोणामुळं गेले हे? आंध्रामध्ये बंदी होऊ शकतं, इथं का नाही? आमच्या गरिबाचे पैसे शेतीतून तर लुटाचेच आणि पुरा खेळातून नाही लुटाचे आणि ते एकाच्या घरी न्यायचे. हा धंदा बंद करा. छत्रपतीच्या काळात जशी वतनदारी बंद केली, आला तर संभाजीराजाला बलिदान करावं लागलं, पण सासऱ्याची वतनदारी चालू दिली नाही. हे राज्य आम्हाला अपेक्षित आहे. आणि तुम्ही हे रमेतून आम्ही पाहतोय लाखो लोकांच्या तरुणा तरुणाच्या उद्ध्वस्तेतून तुम्ही जर हा कर जमा करत असेल तर तो निषेधार्थ आहे. त्यांचं पक्षात चालत नाही हे सिद्ध होते. सरकारमध्ये ते शून्य झालेले आहे. बजेट जरी त्याच्या हाती असलं तरी ते बजेट मात्र कोणाला उपार दाखवल्याशिवाय वाचतं वाचणं कठीण झालेलं अशी अवस्था अजितदादाची झाली. ना सरकारमध्ये ना पक्षामध्ये अशा विचित्र अवस्थेमध्ये दादा आहे. माणिकराव कोकाटे रमी खेळल्यानंतरही राजीनामा देत नाही, याचा अर्थ काय निघतंय? म्हणजे सरकारले तर भिकारी केलंच, पण शेतकऱ्यालाही भिकारी म्हणण्यासाठी ते मागं पुढं पाहिलं नाही. अशा प्रकारच्या कृषी मंत्र्याकडून शेतकऱ्यांना दिलासा भेटण्याच्या ऐवजी आम्ही पाहतोय मोठ्या प्रकारचा आम्ही पाहतोय अशा प्रकारचं गंभीर गोष्ट त्याच्या डोक्यात येतं आहे. एक कृषी मंत्रीसुद्धा आपला नसावा, तो शेतकऱ्याच्या वतीचा नसावा, याच्यासारखं दुःख आहे का? म्हणजे कृषी मंत्री हा पालक असतं, पालकत्व असतं शेतकऱ्याचं, त्यांना पालकत्व स्वीकारलं पाहिजे. महाराष्ट्र राज्याचं पालकत्व स्वीकारणारा कृषी मंत्री जर आम्ही सांगतोय शेतकरी भिकारी आहे असं सांगत असेल आणि सरकारही त्याच्यासोबत भिकारी झालं असं म्हणत असेल तर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.